आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे, त्यामुळे त्यांच्या जन्मगावी नायगावला गेल्या वीस वर्षापासून जातो. आज विशेषतः मुख्यमंत्री आणि इतर मंत्री येत आहेत. नायगावमधील स्मारकाची घोषणा दोन हजार दोन दोन हजार तीन मध्ये केली होती. सावित्रीबाईंचे घर पूर्ण सोडले होते. आम्ही जसेच्या तसे घर बनवले. तिथे लोकांच्या राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तिथे दहा एकर जागेत मुलींसाठी एन डी एचे प्रशिक्षण केंद्र सुरू करणार आहोत. त्यासाठी निधी मंजूर आहे. पुण्यातील भिडे वाडा स्मारकाचे काम प्रगतीपथावर आहे. शरद पवार आणि मी एकत्र व्यासपीठावर आहोत हे खरे आहे. चाकणला सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांचे पूर्णाकृती पुतळे उभे केले आहेत. त्या कार्यक्रमाला शरद पवार आणि मला आमंत्रित केले. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा जिथे कार्यक्रम असतो तिथे मी जात असतो. हजारो लोक सावित्रीबाई फुले कार्यक्रमासाठी येणार आहेत. मुख्यमंत्री आणि इतर मंत्री देखील असणार. तिथे काय राजकीय चर्चा होणार?
नाही नाही, काय काही होणार नाही. आम्ही नेहमी घेतो आम्ही काही.
अरे बाबा,
ते काल घेतलंय.
कालच तुम काल मी तुम्हाला सांगितलं की आज जयंती आहे सावित्रीबाई फुले यांची, म्हणून त्यांच्या जन्मगावी नायगावला आम्ही गेली वीस वर्ष सातत्यानं जात असतो. त्याप्रमाणे आम्ही सगळे तिथे जातो आहोत. आणि आज विशेषतः मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि इतर मंत्रीसुद्धा येत आहेत, त्या कार्यक्रमाला निघालो आहे.
साहेब, अ, स्मारकाची घोषणा झालेली होती, मात्र अद्यापपर्यंत पुढे काही हालचाल झाली नाही नायगावच्या.
निघा कुठलं स्मारक म्हणा?
नायगावला अ, सावित्रीबाई फुलेंच्या स्मारकाची घोषणा झाली.
हो, तुम्हाला अपूर्ण माहिती आहे. जी घोषणा आम्ही जी केली ती दोन हजार दोन तीन वर्ष सालीच पूर्णसुद्धा केली आणि सावित्रीबाईंचं घर पूर्णपणे पडलेलं होतं. हरी नरके आणि मी स्वतः तिथे गेलो आणि आम्ही संपूर्ण घर एका चांगल्या वास्तुशास्त्रज्ञांना बरोबर घेऊन अभ्यास करून जसंच्या तसं ते घर उभं केलेलं आहे. आणि पूर्णपणे म्हणजे धान्य कुठे ठेवायचं, त्यांचं स्वयंपाकघर, ह्या सगळ्या गोष्टी आणि समता परिषदेच्या वतीनं तिथं महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुल्यांचे पुतळेसुद्धा उभारलेले आहेत. तिथे आता आणखी सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांचं जे आहे संपूर्ण कामगिरींचं जो एक प्रदर्शनसुद्धा जे आहे हे मांडलेलं आहे. अशी अनेक कामं तिथे सुरू आहेत. एवढंच नाही तर पर्यटन मंत्री असताना पाच कोटी रुपये खर्च करून तिथे जे आहे छोटे छोटे जे आहे राहण्याची व्यवस्था, बंगले वगैरे जे आहेत ते बांधलेले आहेत. आणि आता तिथे मुलींसाठी दोनशे मुलींसाठी एन डी एचं प्रशिक्षण केंद्र उघडावं म्हणून सुद्धा पैसे मंजूर झालेले आहेत. परंतु आता एक दहा एकर जागा आम्ही ती घेऊन ते आम्ही करणार आहोत. त्याच्यामुळे ते स्मारक पूर्ण झालेलं आहे. आता भिडेवाड्याचं स्मारक जे आहे शाळेचं पुण्याचं, त्याचं काम प्रगतीपथावर आहे.
साहेब, अ, महादेव जानकरांचं म्हणणं आहे की अ, भुजबळ साहेबांनी स्वतः पक्ष काढावा, आम्ही त्याच्यामध्ये सहभागी होऊ.
ठीक आहे, त्यांची ते सूचना आहे, पाहू काय करायचं ते.
पवार साहेब आणि आज तुम्ही एकाच व्यासपीठावर असणार आहे. गेल्या अनेक अ, दिवसांनंतर, महिन्यांनंतर ही भेट होते.
नाही, तेही खरं आहे, कारण तिथून झाल्यानंतर चाकणला महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे पूर्णाकृती पुतळे <clears throat> उभे करण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी पवारसाहेब पण येत आहेत आणि मलासुद्धा आमंत्रित केलेलं आहे, तर मी जाणार आहे. महात्मा फुले सावित्रीबाई फुले यांचा कार्यक्रम म्हटल्यानंतर मी तर शक्य तिथे जाण्याचा प्रयत्न असतो, त्याप्रमाणे जाणार आहोत आणि आनंद आहे की ठीक आहे, पवारसाहेब पण तिथे आहेत.
तर आजच्या कार्यक्रमात कुठेच अजित पवार नसणार आहेत.
मला माहीत नाही ते सध्या कुठे आहेत, ते मुंबईत असतील ते कदाचित येतील सुद्धा आणि बाहेरगावी असतील तर कदाचित त्यांना शक्य होणार नाही.
आज मुख्यमंत्री आणि तुम्ही एकाच व्यासपीठावर असणार आहे, काही राजकीय चर्चा होण्याची शक्यता?
अहो, ते महात्मा सावित्रीबाई फुल्यांचा वाढदिवसांचा कार्यक्रम आहे, तिथे हजारो लोकांचा समुदाय असतो, तर त्या कार्यक्रमासाठी असतो आणि तिथे अनेक मंत्री येणार आहे, तिथे अनेक शाळेतली मुली मुलंसुद्धा असतात. आता तिथे काय राजकीय चर्चा करणार आपण? ठीक आहे, धन्यवाद सगळ्यांना.
Thank you sir.